सर्वांना जय हरी. आनंद साधकाश्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक 11 मार्च रोजी सद्गुरू वैकुंठवासी विठ्ठलनाथ महाराज यांचा 15वा पुण्यतिथी सोहळा साजरा होत आहे. यानिमित्त आम्ही बाबांची साधक मंडळी असतील, बाबांवर नितांत प्रेम करणारे जे गुणीजन मंडळी आहेत त्यांच्या मुलाखती घेत आहोत. त्यांच्या जीवनामध्ये बाबांकडून मिळालेलं ज्ञान किंवा बाबांनी दिलेली अनुभूती, बाबांनी दिलेलं प्रेम हे ते व्यक्त करतील. सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाबांचं हे समाधी मंदिर आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात श्री क्षेत्र भावी निमगाव येथे सद्गुरू बाबांनी देह ठेवला. ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून भव्य आणि मनाला मोहून घेणारं असं हे आनंद साधक आश्रम या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने स्थापन करण्यात आला आहे. आपण आता मंदिरात आलो आहोत. आपण आहोत सद्गुरू श्री विठ्ठलनाथ बाबा यांच्या समाधी मंदिरामध्ये. येथे उपस्थित महाराज मंडळींशी आपण बाबांच्या विषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत आता श्री ashok Maharaj Borude, Jagdamba माता मंदिर भावी निमगाव, त्यांच्याशी आपण बोलूयात. जय हरी.
जय हरी.
बाबांच्या विषयी आपण काय सांगू?
स्वानंद सुखनिवासी विठ्ठलनाथ महाराज, आजची बाबांची पुण्यतिथी. आज फाल्गुन प्रतिपदा या तिथीला बाबांनी देह ठेवला. आयुष्यभर बाबांनी भावी निमगावमध्ये वास्तव्य केलं. इथून अध्यात्माचा प्रचार प्रसार, धर्माचाही प्रचार प्रसार केला. अनेक परिसरामध्ये साधक, भक्त, भाविक यांना मार्गदर्शन करून संप्रदायाचा प्रसार केला आणि आपलं जीवन साधनेत व्यतीत केलेलं आहे. आणि आजच्या तिथीला बाबांनी 15 वर्षापूर्वी देह ठेवला. 15 वर्षापासून ग्रामस्थ आणि पंचक्रोशी मोठ्या श्रद्धेनं हा 3 दिवसाचा उत्सव या ठिकाणी साजरा करतात. काल उत्सवाची सुरुवात झाली. आजची पुण्यतिथी आणि उद्या असणारा काला. येळी संस्थानचे महंत हरिभक्तीपरायण रामगिरी महाराज यांचं उद्या काल्याचं कीर्तन होईल. आपल्या परिसराचे राजकीय नेतृत्व नरेंद्र पाटील उपस्थित राहतील. सर्व भाविक उद्या या ठिकाणी एकत्र येऊन काल्याचा महाप्रसाद होऊन सांगता होईल.
बाबांच्या मंदिरातील नियमित पूजा करणाऱ्या ज्या suman akka आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बाबांच्या आठवणी सांगा. तुम्हाला जे जे बोलता येईल ते बोला.
बाबा कसे होते? निर्विषयी होते, निरंकारी होते, निराविलासी होते.
पुटकवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्मा माता की जय. सद्गुरु श्री विठ्ठलनाथ महाराज की जय. या ठिकाणी हरिभक्तपरायण Sitaram Maharaj Chede आहेत आपल्याबरोबर, ज्यांनी बाबांची दीर्घकाळ सेवा केली. आपण त्यांच्याशी बोलूयात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाबांबद्दल थोडक्यात दोन शब्द सांगायचे ते असे, बाबा जीवनामध्ये वावरत असताना या भाविनिमगाव नगरीमध्ये वावरत असताना अनेक अडचणीवर मात करून अनेक जीवांच्या ठिकाणी परिवर्तन घडवून आणलं. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अध्यात्माची सांगड बांधून अनेक जीवांचा उद्धार करण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झालेला आहे. करता करता ज्या ठिकाणावरून आले ते ठिकाण अद्याप भाविनिमगाव ग्रामस्थांना माहीत नाही, त्यांचं पूर्ण नाव माहीत नाही, तरीही आधी राज्य त्यांनी आपल्या भाविनिमगाव नगरीमधील पंचक्रोशीतील साधकावर असा काही परिणाम घडवून आणला का त्यांच्यामध्ये देवत्वाची भावना, देव निराकार आहे का सगुण आहे यामधली जी भक्ती करण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया एकदम उत्तम अशा प्रकारे त्यांनी साधून स्वात्मसुख निवासी गुरुवर्य विठ्ठलनाथ बाबांनी त्यांच्या गुरु बलावर, गुरूंच्या आशीर्वादावर हरिभक्तीपरायण सद्गुरू गणेशानंद महाराज खिळदकर हे त्यांचे गुरु आणि त्यांच्याकडून मिळालेला जो वारसा आहे, जे नाम आहे ते भोळ्या भावड्या भक्तापर्यंत पोहोचण्याचं कार्य त्यांनी केलं. करत असताना अगदी आनंदी वातावरण भाविनिमगाव नगरी गाव असून त्याचं क्षेत्र बनवण्याला एकमेव कारणीभूत कोण असेल तर सद्गुरू श्री विठ्ठलनाथ महाराज आहेत. त्यांच्याच कृपा आशीर्वादानं आज तागायत जरी ते शिव झालेले असले, त्यांना शिव होऊन 15 वर्षे झाले. 15 वर्षानंतरही आज त्यांच्या आठवणी जागृत आहेत. त्यांचं नाव जरी काढलं तर अंगावर शहारे येतात, अंगावर काटे येतात आणि होऊन गेलेल्या भूतकाळावर सुद्धा अधिराज्य करण्याकरता वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा आज ते विचार जागृत आहेत. तीच प्रेरणा घेऊन आज भक्त परिवार या ठिकाणी त्यांचं पुण्यस्मरणाचा सोहळा 3 दिवसाचा आहे. फाल्गुन प्रतिपदा या दिवशी त्यांनी त्यांचा देह ठेवला आणि त्यांनी देह ठेवून आज 15 वर्षे झाले. तेव्हापासून अखंड 3 दिवसाचा हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो. बाबा गेल्यापासून, शिव झाल्यापासून वद्य एकादशी आणि शुद्ध एकादशी दोन्हीही एकादशीला या ठिकाणी व्रत केल्या जातं. प्रवचन सेवा, कीर्तन सेवा आयोजित केली जाते. अनेक भोळे भाबडे भक्त या ठिकाणी येतात आणि आपण त्या ज्ञानाचा आगाध अशा प्रकारचं श्रवण करून सुख संपन्न पावतात. हाच बाबांचा वारसा आहे. ते कसे होते असं जर विचारलं तुम्ही तर बाबा सद्गुरुतोची ब्रह्ममूर्ती पूर्वावया शिष्याची आरती, शिष्या स्वात्मसुखाची प्राप्ती होय निश्चिंती तात्काळ, असं शांती ब्रह्म एकनाथ महाराज स्वात्मसुख नावाच्या ग्रंथामध्ये सांगतात. ते कसे आहे, ते नाम कसं दाखवतात, बोटानंही करून दाखवतात, स्पर्श कृपेनंही दाखवतात आणि गुरुकृपेनंही दाखवतात. अशा प्रकारचं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम जी भगवान परमात्म्याची शक्ती आहे त्या शक्तीचा अंगीकार करणारे एकमेव सद्गुरू श्री विठ्ठलनाथ महाराज होते. त्यांच्याच चरणी लीन झालं तर आपल्या अंतकरणातल्या ज्या उफाळून आलेल्या अंतकरण वृत्ती आहेत त्या शांत झाल्याशिवाय राहत नाही. यापेक्षा महात्मा वेगळा नाही. तो मनुष्यासारिखा दिसे परी मनुष्यत्व तया नसे. ही ज्ञानोक्ती या ठिकाणी म्हणून दाखावीशी वाटते. कारण प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून आपण काही जरी बोललो तर ते तत्व लोपल्या जात नाही, ते तत्व झाकल्या जात नाही. नव्हे नव्हे ते त्वम अशी तेच तू आहेस याची सिद्धता करून देणारे स्वात्मसुख निवासी गुरुवर्य विठ्ठलनाथ बाबा होते. त्यांच्या समागमी असणाऱ्या सद्गुरू चंपामाई महाराज ह्या तर अविरत या ठिकाणी भाविनिमगाव नगरीमध्ये राहून अनेक जीवांचा उद्धार करणाऱ्या असा हा संत समुदाय. त्यावेळेचा जर आपण या ठिकाणी आढावा घेतला तर खरोखर नाही का होता कृष्णाचा अवतार दुष्टा
कृष्ण गोकुळे जन्माला.
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला, असं बाबांचं शिकवण या ठिकाणी कारणीभूत झालेली आहे. आणि दुष्प्रवृत्ती आहे त्या दुष्प्रवृत्तीला या नगरीमध्ये किंचितसाही थारा नाही. गुन्ह्या गोविंदाने वागत असणारं ही भाविनिमगाव नगरी आहे आणि त्यांचाच वारसा घेऊन आज तागायत वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा त्यांचंच अनुकरण केलं जातं. यापेक्षा वेगळं काही सांगता येणार नाही. म्हणून त्यांच्याच चरणी मी माझे दोन शब्द अर्पित करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
या ठिकाणी भावी निमगाव येथील गणेश महाराज वाकळे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ बाबांच्या विषयी. सद्गुरू श्री विठ्ठलनाथ महाराजांनी भावी निमगावमध्ये परमार्थाचं बीज लावलं. आज त्याचं या ठिकाणी वटवृक्षात रूपांतर झालं आहे. तर काय सांगाल याबद्दल? आज बाबांचा 15वा पुण्यतिथी सोहळा साजरा होतोय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै रूप श्री गुरुवे नमः. स्वात्मसुख निवासी वैकुंठवासी विठ्ठलनाथ महाराज आनंद साधकाश्रम भावी निमगाव याच ठिकाणी महाराजांची समोर समाधी आहे. 25/2/2009 रोजी महाराजांनी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा या दिवशी आपला देह अनंतात विलीन केला आणि याच ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं महाराजांचं समाधी मंदिर झालेलं आहे. तसेच दत्तात्रयाचंही भगवान दत्तात्रयाचं मंदिर अगोदरच झालं होतं आणि याच ठिकाणी मग त्यांच्या समाधीची व्यवस्था करण्यात आलेली होती. गुरुवर्य बाबांनी श्री क्षेत्र भाविलिमगाव या ठिकाणी येऊन सर्व साधक मंडळी जी आहे यांचा उद्धार केलेला आहे. तसेच आपले श्री गुरु श्री गणेशानंद महाराज श्री क्षेत्र खिळज म्हणून त्यांच्या आरतीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे का सद्गुरुबोधाचे झाले श्रवण, डोंगरकडे कपारी केले मनन, ध्यासे ध्यासे मन झाले उन्मन. याप्रमाणे गुरुवर्य बाबांनी आपली साधना मोठ्या खडतर जीवनामध्ये पार केलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर श्री गुरूंची कृपा झाली आणि तीच कृपादृष्टी सर्व भाविलिमगाव ग्रामस्थांवरती त्यांनी केलेली आहे. म्हणून आज हे क्षेत्र श्री क्षेत्र भाविलिमगाव या नावाने प्रसिद्ध झालेलं आहे. आई जगदंबेचं या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे. बाबांचं अखंड वास्तव कमीत कमी 50 ते 60 वर्ष बाबांनी आपल्या जीवनातील या भाविलिमगाव क्षेत्रासाठी दिलेले आहेत आणि सर्व जड जीवांचा उद्धार करण्याकरता ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी आपला देह याच ठिकाणी विलीन केला आणि म्हणूनच आज अविरतपणे 15 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये सुरू आहे आणि त्याचा आनंद सर्व त्रिभुवनात महात नाही एवढा मोठा झालेला आहे.
सद्गुरू स्वानंद विठ्ठलनाथ महाराज यांच्या 15व्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी सालाबादप्रमाणे नित्यनेमाने पुण्यतिथी साजरी होत आहे. तर जीवनामध्ये या मृत्यूलोकामध्ये अनेक संत जन्माला येतात, परंतु काही संत असे आहेत की ते जीवाचा उद्धार तर त्यांनी केलाच, परंतु उद्धार करत असताना त्यांनी आपल्याजवळ मायाजवळ केली नाही. आणि संतांची लक्षणं यामध्ये लीनता, दया, क्षमा, शांती शिवाय कुठल्याही प्रकारचे द्वैत भावना न ठेवता त्यांनी सर्वांना एकत्र घेऊन या ठिकाणी, या गावातील, या पंचक्रोशीतील सर्वांना बरोबर घेऊन सन्मार्गाला लावण्याचं काम त्यांनी पूर्ण केलं. या भूमीवर आल्यानंतर मग तो दीन असो, पामर असो, कोणत्याही अवस्थेतला मनुष्य असो, त्याचा उद्धार कसा होईल, तो सन्मार्गाला कसा लागेल, हेच त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपलं ध्येय पूर्ण केलं.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. धन्यवाद.